Hello, good morning, welcome all. Winsdom IAS या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर स्वरश्री गायकवाड तुम्हा सर्वांसोबत आणि आजचा आपला जो सेशन आहे तो निगडीत आहे क्लासिफिकेशन. तर क्लासिफिकेशनचा जो काही बेस आहे तर ह्या सगळ्या बेसबद्दल डिटेल माहिती घेऊया आणि त्या ओरिजिनल जे आपलं क्लासिफिकेशन आहे त्याचेही लेक्चर्स तुम्हाला वेगळे मिळतील. ओके, जस्ट 2 मिनिट. ओके, तर लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी महत्वाची गोष्ट सांगते आहे. Winsdom IASच्या ॲपवरती विजय स्तंभ बॅच आपली चालू आहे. फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड बॅच ही दोन्ही प्रकारची आहे. 2024 आणि 2025 या दोन्ही परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त अशी बॅच आहे आणि त्यामुळे विजयस्तंभ या बॅचला येण्याचा नक्कीच प्रयत्न करा. ओके, तर सुरुवात करूया आजच्या सेशनला आणि पहिला वर्गीकरण. ओके, आजचा जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे वर्गीकरण, क्लासिफिकेशन. ओके, आता क्लासिफिकेशनची जी सुरुवात आहे ना तर ती कार्लस लिनियसने केले. वेगवेगळ्या लोकांचं नावं या ठिकाणी घेतल्या जातात आहे. बेंथम आणि हुकरचं नाव घेतलं जातं, तख्ताजनचं नाव घेतलं जातं, अँगलर आणि प्रँटल यांचा देखील उल्लेख होतो आहे. पण प्रत्येकाने दिलेलं जे क्लासिफिकेशन आहे ते वेगवेगळ्या पॅटर्नने आहे. ओके, जसं बेंथम आणि हुकर यांचं जे क्लासिफिकेशन आहे त्याला आपण वर्गीकरणाची नैसर्गिक पद्धत असं संबोधतो आहे. तर कार्लस लिनियस यांनी केलेलं जे क्लासिफिकेशन आहे त्याला आपण आर्टिफिशियल क्लासिफिकेशन असं म्हणतो. आणि डेफिनेटली यावरती तुम्हाला नंबर ऑफ टाइम क्वेश्चन्स देखील विचारण्यात आलेले आहे, म्हणजे PYQ आहेत. ओके, त्याच पद्धतीने जे तख्ताजन होते किंवा अँगलर आणि प्रँटल होते तर यांचं नाव ना जी फायलोजेनेटिक सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन आहे त्यामध्ये घेण्यात येतं. म्हणजे उत्क्रांती जशी होत गेलेली आहे, वर्गीकरणामध्ये उत्क्रांती झाली किंवा जे काही सजीव होते त्यांच्यामध्ये जी उत्क्रांती आपल्याला दिसून येते आहे तर त्याच्याच आधारे अँगलर, प्रँटल आणि तख्ताजन यांचं फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन देखील आहे. ओके, त्यावरती अजून खूप जास्त लेवलला क्वेश्चन नाही पडले, एखाद दोन क्वेश्चन तिथे आलेले आहे. ओके, तर ही झाली एक जनरल आयडिया. पण ही जी क्लासिफिकेशन आपण जे बोलतो आहे, म्हणजे सजीवांचं जे वर्गीकरण झालं ते कोण्या बेसिसने झालं हे आपण बघूया. तर सर्वात सुरुवातीला जे होते ते आहे कार्लस लिनियस, ज्यांनी आर्टिफिशियल सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन दिली. पण त्यांनी सजीवांचं जे मूळ वर्गीकरण आहे ते कसं केलं, तर त्यांनी प्लांट्स आणि एनिमल्स मध्ये केलेलं आहे, म्हणजे वनस्पती आणि प्राणी असं ठोकळमानाने वर्गीकरण केलं. ओके, लक्षात ठेवा, कार्लस लिनियस 1707 to 1778 एवढा कार्यकाळ. त्यांना फादर ऑफ टेक्झॉनॉमी असं पण म्हटलं जातं. ओके, कार्लस लिनियस यांना फादर ऑफ टेक्झॉनॉमी असं म्हटलं जातं. पण टेक्झॉनॉमी हा शब्द कोणी काढला तर त्याचं श्रेय जात आहे डी कॅन्डल यांच्याकडे. ओके, लक्षात घ्या, मला म्हणजे जेवढ्या गोष्टी इथे महत्वाच्या आहे नक्कीच सांगेल. टेक्झॉनॉमी ही संज्ञा, ओके, टेक्झॉनॉमी ही संज्ञा कोणी दिलेली आहे तर डी कॅन्डल यांनी दिलेली आहे. ओके, तर आणि फादर ऑफ टेक्झॉनॉमी कोणाला म्हणतात तर कार्लस लिनियस यांना म्हणतात आहे. ओके, मग त्या father of taxonomy develop binomial nomenclature system still in use today. Okay, सोबतच यांनी द्विनाम पद्धती देखील दिली. ओके, कार्लस लिनियसचं वर्गीकरणामध्ये योगदान काय आहे तर यांनी आर्टिफिशियल सिस्टीम ऑफ क्लासिफिकेशन दिली, यांनी एनिमल्स आणि प्लांट्स असं वर्गीकरण केलं आणि यांनीच काय केलेलं आहे तर बायनॉमियल नॉमेनक्लेचर सिस्टीम दिलेली आहे, ज्याला आपण द्विनाम पद्धती असं म्हणतो आहे. म्हणजे एखादा सजीव, एखादा प्राणी, एखादी वनस्पती याला वैज्ञानिकरित्या नाव ठेवण्याची जी पद्धत आहे that is called as a binomial nomenclature आणि ते दिलेलं आहे कार्लस लिनियस यांनी. उदाहरणार्थ मॅन्जिफेरा इंडिका आंब्याचं नाव आहे, होमोसेपियन सेपियन ह्युमन बिईंगचं नाव आहे, पॅन्थेरा टायग्रिस वाघाचं नाव आहे, पॅन्थेरा लिओ सिंहाचं नाव आहे, अशा प्रकारे. ओके, आता मला इथे त्याबद्दल नाही बोलायचं आहे, I am not talking about binomial nomenclature, पण कार्लस लिनियस आले आणि म्हणून मग मला बाकी गोष्टी इथे बोलणं गरजेच्या वाटल्या. ओके, चलो, welcome all, good morning. या वेळेला येत चला, या वेळेला म्हणजे 11:30ला माझं लेक्चरचं टायमिंग असतो. त्यानंतर originator of the modern classification system for the plants and animals ही गोष्ट आपण बोललो. Author of 180 works including classification of plants and diseases and number of things related to Carolus Linnaeus. आपण आता नेक्स्ट वैज्ञानिकाकडे जाऊया ज्यांनी क्लासिफिकेशनचा पुढचा बेस दिलेला आहे आणि त्यांचं नाव आहे अर्नेस्ट हकेल. ओके, त्यांचं नाव काय? Ernst Haeckel. Ernst Haeckel in 1860. Okay, इथे अर्नेस्ट आलेले आहे, त्यांचं नाव हकेल पण म्हणतात. हा, म्हणजे नाही अर्नेस्ट विचारलं तर हकेल लक्षात ठेवा, मोस्ट ऑफ the वेळा हकेल या नावानेच ओळखल्या जात आहे. ओके, तर अर्नेस्ट हकेल इन 1860 काय केलं त्यांनी, जे एनिमल्स, कार्लस लिनियसचा जो एनिमल्स होता, त्यानंतर कार्लस लिनियसचं जे किंगडम प्लांटी होत्या त्याच्यामध्ये अजून एक किंगडम आणलं ज्याचं नाव होतं किंगडम प्रोटिस्टा. ओके, ज्याचं नाव काय होतं? Kingdom Protista. Okay, राहील लक्षात. म्हणजे कार्लस लिनियसने सजीवांचं वर्गीकरण जे दोन गटात केलं होतं, दोन किंगडम मध्ये केलं होतं, एनिमल्स आणि प्लांट्स, त्यामध्ये ह्या हकेल, अर्नेस्ट हकेल यांनी प्रोटिस्टाला ऍड केलं. ओके, तर ही यांची माहिती. आफ्टर that थोडीशी माहिती सांगते. आता ही जी थ्री किंगडम सिस्टीम त्यांनी दिली, त्यांनी हा जो किंगडम प्रोटिस्टा दिला तो कोण्या बेसिसनी दिला ना, त्याबद्दल थोडंसं सांगते आणि मग आपण पुढच्या क्लासिफिकेशनकडे वळूयात. Okay, it includes unicellular colonial eukaryotes. Okay, कोण आलं याच्यामध्ये? प्रोटिस्टामध्ये कोण आलं? डेफिनेटली ते इन्क्लुड्स युनिसेल्युलर म्हणजे एक पेशीय. ओके, कोण आहे? युनिसेल्युलर म्हणजे एक पेशीय. पण पुढे काय म्हटलं? कोलोनियल युकॅरियोट्स म्हणतो आहे, म्हणजे दृश्य केंद्रकी प्राण्यांबद्दल आपण इथे बोलू शकतो. Okay, eukaryotes such as a bacteria, algae, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये, आता ते नंतर बदलत जाणार आहे. हा, म्हणजे तेच लोक इथे इन्क्लूड होईल असं नाही आहे. बॅक्टेरियाचा वेगळा गण, वेगळं किंगडम राहत आहे जे मोनेरामध्ये येते. हे सुरुवातीला सब मिक्सअप में आ गया था. ओके, चलो, kingdom Plantae, multicellular photosynthetic plant. प्लांटीमध्ये कोण येणार? तर मल्टीसेल्युलर फोटोसिंथेटिक प्लांट. आणि किंगडम ॲनिमेलियामध्ये कोण येणार? It includes multicellular animals. Okay, त्यानंतर कोपलंड आले. ओके, त्यानंतर कोण आले? कोपलंड आले. आणि कोपलंडनी काय केलं? फोर किंगडम सिस्टीम दिली. ओके, कोपलंडनी काय केलं? फोर किंगडम सिस्टीम दिली. ह्या फोर किंगडम मध्ये काय केलेलं आहे कोपलंडनी? ही 1956 ला सिस्टीम दिलेली आहे. तर यामध्ये कार्लस लिनियसचा जो एनिमेलिया किंगडम होता तो ऍज it is राहिला. त्यानंतर कार्लस लिनियसचा जो प्लांटी होता तो पण ऍज it is राहिला. त्यानंतर हकेल यांनी ऍड केलेला जो प्रोटिस्टा होता त्याला पण घेतलं आणि अजून एक चौथं किंगडम यांनी दिलेलं आहे आणि त्या चौथ्या किंगडमचं नाव आहे किंगडम मोनेरा. ओके, यांनी काय केलं कोपलंड यांनी? तर चौथं किंगडम म्हणजे किंगडम मोनेराला ऍड केलं, ज्यामध्ये प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स घेतले. ज्यामध्ये काय घेतलेले आहे? प्रोकॅरियोटिक्स ऑर्गॅनिझम घेतले. याचाच अर्थ त्यांच्यामध्ये वेल डेव्हलप न्यूक्लियस नव्हता. ओके, ते कसे होते? तर ते आदी केंद्रकी होते. ओके, कसे होते ते? तर आदी केंद्रकी होते. ओके, आफ्टर that मग त्यानंतर आले R.H. Whittaker in 1969. Okay, त्यानंतर कोण आले? R.H. Whittaker आले 1969 मध्ये. त्यांनी काय केलं? त्यांनी दिली 5 kingdom system of classification. Okay, त्यांनी काय केलं तर ऑर्गॅनिझम्सला किंवा लिव्हिंग बिईंगला त्यांनी 5 गटामध्ये, 5 किंगडम मध्ये वर्गीकृत केलं. कसं केलं बघूया. तर कार्लस लिनियसचा एनिमेलिया आला, कार्लस लिनियसचा प्लांटी पण आलेला आहे. ओके, आणि त्यानंतर प्रोटिस्टा जो आपल्याला हकेल यांनी दिलेला होता ऍड करून तो पण घेतला, आणि मोनेरा जो आपल्याला कोपलंड यांनी ऍड करून दिलेला होता, ह्या चारला ऍज it is ठेवलं आणि त्यांनी एक पाचवा घटक ऍड केला. त्या पाचव्या किंगडमचं नाव काय होतं? किंगडम फंगाय. ओके, त्याचा पाचव्या किंगडमचं नाव काय होतं? किंगडम फंगाय, ज्याला आपण कवक असं म्हणतो. ओके, ज्याला आपण काय म्हणतो तर कवक असं म्हणतो. अशा प्रकारे RH व्हिटाकरचं क्लासिफिकेशन राहिलेलं आहे 5 किंगडम सिस्टीमचं. याच्यामध्ये आता मोनेरामध्ये कोण आला? युनिसेल्युलर प्रोकॅरियोट्स आले. ओके, म्हणजे एकपेशीय आधी केंद्रकी आले. प्रोटिस्टामध्ये कोण आलं? युनिसेल्युलर युकॅरियोट्स आले, म्हणजे एकपेशीय दृश्य केंद्रकी आले. त्यानंतर फंगाय, प्लांटी आणि एनिमिलियामध्ये मल्टीसेल्युलर युकॅरियोट्स आले, म्हणजेच काय म्हणूया, बहुपेशीय दृश्य केंद्रकी आलेत. ओके, तर अशा प्रकारे हे RH Whittaker यांचं क्लासिफिकेशन झालं. Clear everyone? चलो, good morning all, welcome. Present आहात तुम्ही आता ना? मग इथपर्यंत आपण लिमिटेड होतो. ओके, 5 किंगडम क्लासिफिकेशन पर्यंत, 5 किंगडम सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन पर्यंत. मग आली एक व्यक्ती ज्यांचं नाव होतं कार्ल उज. ओके, कोणाला? Carl Woese. Carl Woese यांनी काय केलं, अजून एक टेक्झॉनॉमिकल हायरार्की मध्ये एक घटक ऍड केला. त्यांनी 3 डोमेन सिस्टीम दिली. ओके, त्यांनी काय केलेली आहे तर 3 डोमेन सिस्टीम दिली आणि मग क्लासिफिकेशन जे किंगडमचं केलं की नाही तर 6 किंगडम क्लासिफिकेशन दिलं. आलं लक्षात मी काय म्हणते? कार्ल उज यांनी काय दिलं तर 3 डोमेन सिस्टीम दिली, म्हणजे त्यांनी डोमेन हा घटक टेक्झॉनॉमिकल हायरार्कीमध्ये ऍड केला. तुम्हाला माहिती आहे का टेक्झॉनॉमिकल हायरार्की काय आहे ते? एक जस्ट 2 मिनिटांमध्ये आपण घेऊयात about taxonomical hierarchy. Just give me 2 minutes. म्हणजे कार्ल उजला सांगण्याच्या पूर्वी मला ते सांगणं जास्त गरजेचं वाटतं आहे म्हणून.
का नाही येत आहे? चला, तर आता टेक्झॉनॉमिकल हायरार्की जी आहे, टेक्झॉनॉमिकल हायरार्की जी आहे यामध्ये माहिती का काय येतं? तर यामध्ये येतं KPC of GS. असं आपण काय करतो आहे तर सर्व सजीवांना अशा एका पिरामिडमध्ये मांडतो आणि त्यालाच आपण KPC of GS असं नाव दिलेलं आहे. K for kingdom, P for phylum, then C for class, O for order, okay, O for order, then F for family, G for genus and S for species. Okay, ही होती आपली टेक्झॉनॉमिकल हायरार्की. कार्ल ऊज यांनी काय केलं, ह्या किंगडमच्या वरती अजून एक घटक आणला ज्याला आपण डोमेन असं म्हटलं. ओके, ज्याला आपण काय म्हटलं तर डोमेन असं म्हटलं. आणि कार्ल ऊजने आपल्याला 3 डोमेन दिले. ओके, कार्ल ऊज यांनी काय केलं तर आपल्याला 3 डोमेन दिलेले आहे. ते 3 डोमेन आणि त्यानंतर मग त्यांचे दिलेले 6 किंगडम क्लासिफिकेशन आपण लगेच घेऊया. ओके, चलेगा, जाऊयात पुढं, लक्ष ठेवा. मग 3 डोमेन सिस्टीम. तर ह्या 3 डोमेन मध्ये कोण कोण घेतलं त्यांनी बघा. पहिला जो आहे तो आहे बॅक्टेरिया. ओके, 3 डोमेन सिस्टीम मध्ये त्यांनी फर्स्ट नंबरला कोण घेतला? बॅक्टेरिया. सेकंड नंबरला त्यांनी घेतलं आर्चिया आणि थर्ड नंबरला घेतलेला आहे युकॅरिया. ओके, इथे लिहिते, थर्ड नंबरला त्यांनी काय घेतलं? युकॅरिया. अशा प्रकारे त्यांनी 3 डोमेन सिस्टीम दिलेली आहे. कोणी दिलेली आहे तर कार्ल ऊज यांनी दिली. ओके, कोणी दिलेली आहे तर कार्ल ऊज. कार्ल ऊज बद्दल ना 6 किंगडम क्लासिफिकेशन विचारलं, 3 डोमेन अजून विचारायचं आहे तर लक्षात घ्यायचं. 3 डोमेन सिस्टीम दिली, कशी कशी? बॅक्टेरिया, आर्चिया आणि युकॅरिया. ओके, आता ह्या बॅक्टेरियामध्ये कोण होतं तर ह्या बॅक्टेरियामध्ये ओरिजिनल जे बॅक्टेरिया आहे, ओके, जसं आपण स्टेफॅलोकोकाय म्हणू शकतो आहे, ओके, ओरिजिनल बॅक्टेरिया, खरे बॅक्टेरिया त्या ठिकाणी होते. आणि आर्चीमध्ये काय होतं तर आर्चीमध्ये पण आर्की बॅक्टेरिया जे जुने होते की नाही, आता जुने म्हणजे कोण आहे तर ज्यामध्ये हॅलोफाईल्स होते, त्यानंतर यामध्ये मिथॅनोकोकस बॅक्टेरिया होते, मिथॅनोकोकस बॅक्टेरिया होते, त्यानंतर थर्मो ॲसिडोफिल होते किंवा थर्मोकॉकस देखील होते. ओके, थर्मोकॉकस होते किंवा थर्मो ॲसिडोफिल होते. ओके, म्हणजे जे एकदम एकदम मार्शी कंडिशनमध्ये तयार होणारे बॅक्टेरियाज किंवा गरम पाण्या गरम झऱ्यांच्या ठिकाणी तयार होणारे बॅक्टेरिया किंवा एकदम कोल्ड ठिकाणी राहणारे बॅक्टेरिया किंवा साल्टी एरियामध्ये राहणारे बॅक्टेरिया, हे जे होते ना, तर हे सगळं आर्कियामध्ये घेतलं. ओके, हे सगळं काय त्यांनी आर्कियामध्ये घेतलं आणि जे ओरिजिनल बॅक्टेरिया आहे, ओके, तर हे सगळे त्यांनी कशामध्ये घेतलेलं आहे, तर मग बॅक्टेरिया हा त्यांनी एक डोमेन दिला. आणि युकॅरिया, ह्या युकॅरियामध्ये त्यांनी काय केलं, तर युकॅरियामध्ये सगळे एनिमल्स घेतले. ओके, युकॅरियामध्ये सगळे एनिमल्स घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये त्यांनी प्लांट्सला इन्क्लूड केलं, त्यानंतर त्यांनी यामध्ये फंगायला पण इन्क्लूड केलेलं आहे. ओके, आणि प्रोटीन्स देखील त्यांनी इथेच घेतले. ओके, तर ॲनिमल्स, प्लांट्स, फंगाय हे काय केलं त्यांनी युकॅरियामध्ये घेतलेलं आहे. म्हणजे हे तीन, हा चौथा, हा पाचवा आणि एक सहावा म्हणजे कोण आहे, तर डेफिनेटली आपण त्याला प्रोटीन्स घेऊया. ओके, तर हे सगळे जण म्हणजे 1, 2, 3, 4, हा पाचवा आणि सहावा, अशा प्रकारे पुढं कार्ल वूज यांचं काय होत आहे, तर six kingdom system of classification होते. ओके, काय होते आहे, six kingdom system of classification राहते. बघूयात मग, बघा लक्ष ठेवा. आता दिसलं सिक्स किंगडम सिस्टीम क्लासिफिकेशन कोणी दिलेली आहे, कार्ल वूज यांनी दिलेली आहे. महत्वाची राहते ही गोष्ट. तर कोण कोण आहे याच्यामध्ये बघा, you bacteria, unicellular प्रोकॅरियोट्स आले त्यामध्ये, आर्ची बॅक्टेरिया. ओके, यामध्ये काय आहे तर युनिसेल्युलर युकॅरियोटिक आले, युकॅरियोटिक पण नका लिहू, हे सर्वात जुने होते. ओके, त्यानंतर कोण आलेलं आहे, प्रोटिस्टा, म्हणजे युकॅरियोटिक आहे, युनिसेल्युलर अँड काही मल्टीसेल्युलर देखील त्यामधले. फंगाय आलेला आहे मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक, ॲनिमली आलेला आहे मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक आणि प्लांटी देखील आलेला आहे मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक. तर अशा प्रकारे हे प्रॉपर क्लासिफिकेशन झालं. ओके, अशा प्रकारे हे काय झालेलं आहे, तर प्रॉपर क्लासिफिकेशन झालेलं आहे. क्लासिफिकेशन ऑफ ऑर्गॅनिझम इथे दिसून आलं. क्लिअर? Okay everyone, तर ही झाली एक बेसिक आयडिया. आता ना मी थोडंसं एक सेक्शन इथे ऍड करेल. आता जे क्लासिफिकेशन झालं, मग प्रत्येकाचं वेगवेगळं क्लासिफिकेशन होत आहे. मग आपण बॅक्टेरियाला वेगळं क्लासिफाय करूया according to their shape, according to their habitat and according to their usefulness, useful आहे, नॉन युजफुल आहे, अशा नंबर ऑफ पॅटर्ननी. Same related to Protista, same related to plant, same related to animals. तर आता आपण ज्या वेळेला एक जस्ट आयडिया देणार हा मी या गोष्टीची. आता ज्या वेळेला आपण क्लासिफिकेशन ऑफ एनिमल्स करतो ते आपण कोण्या बेसिसने करतो ते सांगते आहे. ओके, जस्ट जनरल आयडिया, कारण की हा टॉपिक फार मोठा आहे आणि मग मी स्टेप बाय स्टेप याला तुम्हाला शिकवत जाणार. ओके, तर शरीर संघटनेच्या स्वरूपावरून आपण काय करतो आहे, तर एखाद्या ऑर्गॅनिझमचं, एखाद्या एनिमल्सचं क्लासिफिकेशन करतो. मग शरीर संघटनेचं स्वरूप कसं बरं असतं त्याचं, तर त्याच्यामध्ये 5 प्रकारचे शरीर संघटनाचे स्तर असतात. ओके, आता शरीर संघटनेचं स्वरूप हा मी पहिला पॉइंट घेतला हा, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे क्लासिफिकेशन मध्ये. ओके, एक सेकंड, हे मी एक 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 घेणार आहे. तर शरीर संघटनेचे स्वरूप कसं राहत आहे, म्हणजे आता एक जो ऑर्गॅनिझम बनला ना, हा ऑर्गॅनिझम कसा बनला होता, मग त्याच्यामध्ये फक्त प्रोटोप्लाझम जीवद्रव्य प्रेझेंट होतं का, त्याच्यामध्ये फक्त सेल्युलर लेव्हल ऑर्गनायझेशन आहे का, की खूप सारे सेल्स एकत्रित आले, एकसारखे टिश्यू बनले, टिश्यूंनी काम केलं, टिश्यू लेव्हल ऑर्गनायझेशन आहे का, की त्या ठिकाणी टिश्यू पण एकत्रित आले आणि ऑर्गन्स बनवले, मग ऑर्गन सिस्टीम लेव्हल ऑर्गनायझेशन आहे का, की खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गन्स एकत्रित आले आणि त्यांनी ऑर्गन सिस्टीम बनवली. या सगळ्या बेसिसवरती आपण काय करतो आहे, तर क्लासिफिकेशन करतो आहे. तर शरीर संघटनेच्या स्वरूपावरून एनिमलचं क्लासिफिकेशन कसं केलं जातं तेवढं सांगते. पहिलं जे आहे ते आहे जीवद्रव्य स्तर, ज्याला आपण प्रोटोप्लाझ्मिक ग्रेड ऑर्गनायझेशन असं म्हणतो. काय म्हणतो आहे? प्रोटोप्लाझ्मिक ग्रेड ऑर्गनायझेशन म्हणतो. दुसरं जे आहे ते आहे पेशी स्तर, ज्याला आपण सेल्युलर लेव्हल ऑर्गनायझेशन, सेल्स एकत्रित येतात आहे. ऊती स्तर ऑर्गनायझेशन लेव्हल म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळे सेल्स एका ठिकाणी एक कॉमन सेल्स एकत्रित आले, पुन्हा दुसरे कॉमन सेल्स एकत्रित आले, नंबर ऑफ सेल्स कनेक्टेड झाले, टिश्यू बोललो, मग हा एक टिश्यू, हा दुसरा टिश्यू, टिश्यू लेव्हल ऑर्गनायझेशन झाला. त्यानंतर अवयव स्तर म्हणजे ऑर्गन लेव्हल ऑर्गनायझेशन, टिश्यूज जे आले ते एकत्रित आले, ऑर्गन बनवलं आणि त्यानंतर तयार झालं ते आहे आपलं ऑर्गन लेव्हल ऑर्गनायझेशन. आणि त्यानंतर आहे ते आहे इंद्रिय संस्था, म्हणजे त्याला आपण अवयव स्तर ऑर्गनायझेशन म्हणतो आहे. याचाच अर्थ वेगवेगळे टिश्यूज एकत्रित आले, म्हणजे सेम कॅरेक्टर्स टिश्यू एकत्रित आले, एक अवयव बनवला, दुसरा बनवला, तिसरा बनवला आणि तयार झाली ऑर्गन सिस्टीम. ओके, त्याद्वारे काय तयार झालेली आहे, तर ऑर्गन सिस्टीम तयार झाली. आणि जे क्लासिफिकेशन झालं त्याला आपण काय म्हटलं, ऑर्गन सिस्टीम लेव्हल ऑर्गनायझेशन. दुसरं इथे लक्षात ठेवायचं आहे, आता इथे जास्त डिटेलमध्ये जाऊ नका, मी तुम्हाला इथे समजून सांगते. सेकंड जो क्लासिफिकेशनचा आपला पॉइंट आहे तो आहे बॉडी सिमेट्री. ओके, तो कोणता आहे, तर बॉडी सिमेट्री आहे. काय राहते ही बॉडी सिमेट्री? मग जे प्राणी आहेत, हे प्राणी जर आपण त्याचं एक्सियल जर आपण त्याला कट करतो आहे तर तो दोन समान भागांमध्ये विभाजित होतो आहे की त्यामध्ये अशा पद्धतीने आपण कट करू शकत नाही, म्हणजे किंवा दोन त्याच्या समान भाग होऊ शकत नाही, मग त्याला आपण असिमेट्रिकल असं म्हणतो आहे. तर शरीर सममितीवरून देखील आपण काय करतो, म्हणजे बॉडी सिमेट्री होऊन देखील आपण प्राण्यांचं वर्गीकरण करतो. त्यातला पहिला जो आहे तो आहे असममितीय म्हणजे असिमेट्रिकल, आणि दुसरा जो आहे त्याला आपण सममितीय म्हणजे सिमेट्रिकल असं संबोधतो. असममितीय म्हणजे असिमेट्रिकल काय आहे? तर ज्या प्राण्यांच्या शरीरावर मध्यरेषा आखून त्याचे विभाजन केल्यास शरीर दोन भागात विभागता येत नाही. त्याचं शरीर काय आहे? तर दोन भागांमध्ये विभागता येणार नाही. आणि अशा कंडिशनला, अशा प्राण्यांना आपण काय म्हटलं? असममितीय असं म्हणतो आहे, म्हणजे असिमेट्रिकल असं संबोधतो आहे. या उदाहरणामध्ये येतात आहे अमिबा, स्पंज एक्सेट्रा. ओके, कोण येतं या ठिकाणी? तर अमिबा, स्पंज वगैरे येतात आहे. आफ्टर that द्विपार्श्व सममित, बायलॅटरल सिमेट्रिकल कोण असतात हे? काही प्राण्यांच्या कुठल्याही एकाच अक्षातून काय करायचं आहे? कुठल्याही एकाच अक्षातून काय करायचंय? तर आपण त्याला विभागतो आहे, तर त्याच्या शरीराचे दोन समान भाग होतात. त्याच्या शरीराचे काय होतात आहे? दोन समान भाग होतात आहे. उदाहरणार्थ संघ प्लॅटीहेल्मेन्थिस, ॲस्केल्मेन्थिस, ऑर्थोपोडा, मोलुस्का, इकायनोडर्माटा, हेमिकॉर्डाटा, कॉर्डेट्स मधील प्राणी यामध्ये समाविष्ट होतात. ओके, उदाहरणार्थ माणूस आहे, पक्षी आहे, कीटक, ससा, उंदीर हे इकायनोडर्म लार्व्हल स्टेजमध्ये. ओके, ते कसे आहे? तर they are bilateral symmetrical. हा पॉइंट व्हेरी IMP आहे, पण ज्या वेळेला आपण इकायनोडर्म शिकू ना त्यावेळेला मी याला एलॅबोरेट करेल. ओके, आणि त्यानंतरचा जो तिसरं क्लासिफिकेशन आहे ते आहे स्फेरिकल, गोलीय. ओके, कसं राहत आहे? गोलीय. केंद्रातून जाणार आहे कुठल्याही प्रतल, कुठल्याही प्रतलातून जर आपण एक ऍक्सिस टाकतो म्हटलं तर काय होणार आहे? प्राण्यांच्या शरीराला समान भागात विभाजित करता येतात. उदाहरणार्थ कोण आहे? तर वॉल्वॉक्स आहे. ओके, उदाहरणार्थ कोण आहे? तर वॉल्वॉक्स आहे आणि जीवाणू आहेत. ओके, स्ट्रेप्टोकोकाय सारखे. ओके, तर हा गोलीय सिमेट्रिकल, ही रेडियल सिमेट्री आहे. ओके, ही काय रेडियल सिमेट्री आहे आणि ही काय आहे? तर बायलॅटरल सिमेट्री आहे, ज्याला आपण द्विपार्श्व सममिती असं म्हणतो आहे. ओके, तसं भरपूरशा गोष्टी यामध्ये डिस्कशन करण्यासारख्या आहे आणि डेफिनेटली माझे जे पुढचे लेक्चर्स होत जातील त्यामध्ये आपण एक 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 कन्सेप्ट क्लिअर करणारच आहोत. ओके, तर हे लेक्चर सगळ्यांना समजलं असेल अशी आशा बाळगते. लेक्चर जर आवडलं असेल तर याला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके, जेणेकरून अशाच पद्धतीच्या लेक्चर्सचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. पुन्हा एक वेळा सांगते आहे, Winsdom IASच्या ॲपवरती विजय स्तंभ नावाची बॅच चालू आहे, जी फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड बॅच आहे. ही बॅच ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारे अवेलेबल आहे. सर्व सेशन्स लाईव्ह आहे, रेकॉर्डेड सेशन तुम्हाला किती वेळा बघता येतात. प्रत्येक टॉपिकवरती रिव्हिजन आहे. त्यानंतर doubt clearing session, sectional test आणि मॉक टेस्ट तुम्हाला इथे दिसून येते आहे आणि याच्या ऍडमिशन्स अजून पण ओपन आहेत. ओके, चालेल, क्लिअर ऑल? चलो, thank you very much, bye bye, see you again.